तर जय शिवराय भावांनो, तर आजच्या व्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला काही भाऊ आज आला लातूरून, आपला बॉट कंपनीचा मेंबर आहे. आज आलाय, हॉस्टेलला होता. तर आता आम्ही निघाला. कुठं निघाला रे?
गॅदरिंगला.
गॅदरिंग, हा शाळेत. तर आज म्हणजे गावातल्या शाळेत आज गॅदरिंग, आम्ही पण त्या शाळेत शिकलो. आणि पाच पाच वर्षांना आज गॅदरिंग, पाच वर्षांना आज गॅदरिंग आहे. तर गाव पण गाव सुद्धा खूप उत्सुक आहे. तर आम्ही पण तिकडेच निघालो होता शाळेत. तर चला पुढे, सगळा नजारा आपल्याला पण बघायला भेटणार आहे.
चला.
तर चला पुढे, तर निघू आता तिकडं.
चला.
शाळा आम्ही पण त्या शाळेत शिकलोय. हो का, हो का. त्या पण शाळेत आम्ही का पाचवी पर्यंत शिकलो, पहिली ते पाचवी. पाचवीला दुसऱ्या शाळेत गेलो, ती पण शाळा तिकडं. ह्या पण शाळेत खूप मजा, जिल्हा परिषद आहे. तर आता आम्ही पण तिकडे पुढे निघालोय तर दुसऱ्या शाळेत. ती पण शाळा खूप मजा होती. शाळेचे तर दिवस तुम्हाला माहिती आहे कसे असतात कसे नाही.
हो.
म्हणून आता आम्ही रोड गावातल्या रोडच्या बस स्टँडला आलोय.
हे दोन्ही पण चालू कर, दोन्ही पण ठेवतो चालू इन्स्टाचं.
शाळा इथून थोडे थोडी अं, पाचशे मीटर असली आहे. तर आता निघालोय.
इंस्टाला मी वाघ सोडणार ना हो.
तू पण काढू.
हे सोडणार.
इन्स्टाला काय कर, व्हिडिओ सोड.
जय श्रीराम आमच्या फक्त.
आणि अरे भाऊ पण आता व्लॉगचा व्लॉग चॅनल काढायचं म्हणाले युट्यूबला, त्याला सांगावं कसं करायचं ते कसं नाही. तर काय नाही हो, चॅनल चॅनल क्रिएट करून देतो मी तुला.
चांगलं आहे का वाट?
आणि मधले मध्ये गाणे हे असले टाकशील दुसरे ती गा- गाणे व्लॉगचे नाही ते युट्यूब युट्यूब देते, युट्यूबचे युज करायचे.
ब्लॉगचे, युट्यूबचे.
तो सांगतो ती पण कसं हे करायचे. हो ना, आपली शाळा आली आहे, शाळा आहे, शाळा आली आपली.
हॅलो. हा.
हो, नियोजन तर मध्ये मस्त दिसाले.
गाडी बाहेर लावायची आहे.
इथं आपली शाळा, आता आवाज यायला आपली. हो का शाळा इथं स्नेह संमेलनचे हो का इथं रांगोळ काढली आहे.
ते आपल्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे.
आता पुढे निघाले, शाळा आहे आपली.
सर्व या विद्यालयामध्ये पदार्पण करून गेलेले आदर्श विद्यार्थी आपण आहात, तेव्हा आपल्या भावनेची कदर शाळेला नक्कीच आहे.
चला हा. भावान तिकडे नियोजन बघा मस्त लागले का नियोजन. आपली शाळा आहे, मी पण इथे शिकले, या शाळेत शिकलोय, पाचवी ते दहावी इथं शाळा शिकलो.
त्यामुळे आपलं सहकार्य अपेक्षित आहे.
तर शिक्षक ते हो का सर ते आहेत.
बाहेरच कृपया गाडी आपण लावायची.
नियोजन दाखवतो पुढचं, पुढचं नियोजन बघा तिकडे. भावाने आपल्याला सर का इथे शिकवायला होते.
अवघीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे.
चालेल सर,
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या,
लय दिवसानं भेट झाली सर.
हे बाल चिमुकले कलाकार
घ्या, बसून घ्या.
हे सर आम्हाला हिंदीला होते हो सर.
ही गाडी
गेली एक ते दीड महिन्यापासून
हो का आपलं इथं नियोजन हो का वार्षिक स्नेह संमेलन हो इकडं.
अथक परिश्रम करून
खतरनाक गेले की गावातला
तर आपल्या वर्गातला मित्र भावना सेटअप बघा, या स्नेह संमेलन सेटअप बघा कसला आहे.
आपला आपल्या कलेचा आविष्कार दाखवण्यासाठी सज्ज आहे.
तर आता करून सगळे जमा होले, तर आवाज तेवढा स्पष्ट नाही हो का इकडं.
तेव्हा मुलं आणि पुरुष पालक असणार आहेत
इकडे झाले तर इकडून ह्या साईड कडून इकडून गेट इकडून मध्ये येईल.
आणि स्टेजच्या डाव्या बाजूला
तर आता थोड्या थोड्या वेळानं आता मध्ये इथं डान्स चालू होणार, ते पण आपल्याला सगळं दाखवणार आहे.
सर्व आमच्या विद्यार्थिनी मुली आणि महिला पालक असणार आहेत.
पुढे बघा व्हिडिओ आपला व्लॉग थोडा मोठा आहे. हो का इकडे ये कैसे है, ये कैसा है, ये कैसा है, बहुत अच्छा है.
आपण आपल्या पाल्यांचं
तिकडे तीन फूट खाली आले, एका एका बुक्कीतच खाली आले.
कौतुक करण्यासाठी या शाळेच्या प्रांगणामध्ये
ह्याचं तर काय नाही होय चेअरमन काय
आपण उपस्थित आहात, तेव्हा पुन्हा एकदा या विद्यालयाच्या वतीनं आपल्या सर्व
भावांनो, नियोजन बघा, मग कसलं नियोजन लागले इकडं. आता थोड्याच वेळास आता तर रात्री तर मस्तच दिसतंय सगळं. तर इकडून हवा इकडून सगळे गावातील गावातील लोक येले तिकडून त्या साईडकडून.
अवघ्या काही क्षणांमध्ये
जसं जसं दिवस खाली जायला तसं तसं आपली आतुरता वाढाली आहे.
गाड्या लावण्याची सोय करूया. फक्त लावत असताना मात्र
हो का, इकडं इकडं लाईटचं नियोजन सगळीकडे सगळीकडे नियोजन लागले आपलं.
जर व्यवस्थित लावल्या गाड्या तर दुसरी गाडी काढायला अडचण होणार नाही याची मात्र काळजी घ्या.
थोड्याच वेळानं आता आपले स्नेह संमेलन चालू होणार आहे, खूपच भारी आहे. तुम्हाला तर बघायचंय, आता दाखवू. सगळं चालू आहे. पाहुणे आपले आपल्या गावचे मेंबर आहेत, गॅदरिंग बघा, इथं आपले क्लासमेट आहेत.
वर
तर हो का, हो का, इथं आपलं
शाळेमध्ये होणाऱ्या
इकडं आपलं नियोजन मस्तच आहे.
विविध
थोड्या वेळानं आता इथं इथं आहेत आपले मेंबर सगळे.
सर्वच पालकांना विनंती आहे, आपण विद्यार्थ्यांना आपल्या टाळ्यांची साथ द्या.
तर भावानो काय कार्यक्रम सुरुवात व्हायली आता इकडे मस्त आहे या ठिकाणी. इकडे अहो, इकडे लोक बघा सगळे इकडे आले.
त्याला गप म्हणत कामाचं दाखव म्हणा त्याला.
तर कामाचं कामाचं आहे आता सगळं.
तू बी दाखव, लॉक करायला असता.
भावानो, आपला व्ह्यू बघा शाळेचा कशी आहे इकडं व्ह्यू.
संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची, दीप प्रज्वलनाने सर्वात
कार्यक्रमाला सुरुवातच व्हायली आहे.
संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री शिवरामजी चक्रुपे साहेब, जागृती शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय अविनाशजी खंदाडे साहेब, संचालक माननीय श्री बाबुरावजी काराडे साहेब.
तिकडे अध्यक्ष ते विराजमान झाले तिकडे ह्या साईडला इकडं विराजमान झाले. आता आता कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आता आपण आता पुढे आता सगळे सगळे डान्स आता मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे बघू चला.
मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म प म ग म प म ग म ग रे सा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म प म ग म प म ग म ग रे सा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सादर ज्ञानजरा.
आता स्वागत गीत झाले तर आता पुढील आता डान्स चालू होणार आहे.
यानंतर आलेल्या पाहुण्यांचं पुष्पगुच्छाने या ठिकाणी स्वागत होईल.
आता पहिला डान्स तुम्हाला दाखवतो मी, जेवढं पुढे होणार आहे ते सगळं दाखवतो. चला आता पुढे.
सर्वप्रथम जागृती शिक्षण.
घेऊन येत आहोत. येऊ दे की आवाज
हा सर, डबल वन फोर.
मोठ्यानं गणपती बाप्पा.
कार्यक्रम सुरळीतपणे आणि शांततेत पार पडला, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांना, माता भगिनींना, आजी माजी विद्यार्थ्यांना, सर्वांना सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
तर भावांनो, कशी वाटली गॅदरिंग, गावातली स्नेह संमेलन? खूपच भारी वाटली मला, आम्हाला तर खूपच भारी वाटली. सगळ्यांनी खूप मजा केली आणि पाच वर्षांना झाली म्हणल्या तर मजाच मजाच केली आम्ही तर. आणि तुम्ही पण केली असेल आता बघून. तर भावांनो, ह्या व्लॉग मध्ये एवढंच. आता अजून ह्याच्या पुढून काय तर अजून दुसरा व्लॉग घेऊन येतो. ह्या व्लॉग मध्ये एवढंच. चला भावांनो, धन्यवाद. चला, पुढल्या व्लॉग मध्ये भेटू. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा.